दोन्ही रेफरी आहेत. पुन्हा एकदा शुभेच्छा देईन सगळ्या क्रिकेट खेळाडूंना आणि त्यासह मैदानाच्या आतमध्ये मी घेऊन जाईन. पहिलाच बॉल कट केलाय हलक्या हातानं, फॉलोथ्रीमध्ये अडवलं देखील गेलेलं आहे. कुठल्या प्रकारचं खातं ओपन नाहीये. पहिला चेंडू सुंदर राऊंड the विकेटनं गोलंदाजी, क्या बात आहे, जबरदस्त वेग, छान गोलंदाजी. पहिलं षटक महेश, दोन चेंडू सलग निर्धाव पाहायला मिळालेले आहेत आणि
डॉट बॉलचा परिणाम काय असतो तर जिवंत मूर्तीमध्ये उतरा मागचा सामना.
मागील मॅचमध्ये आपण बघितलेला आहे प्रिव्हियस सेकंड लास्ट बॉल, त्यानंतर लास्ट बॉल, जे डॉट आले ना तिथे काय सामना त्यांच्या हातातून निसटला होता.
सलग
अजून एक, अजून एक जबरदस्त गोलंदाजी आणि गोलंदाजीतील निष्णात शिकारी अर्थातच कोण असेल तर मग नाव घेतलं जाईल
हॅट्रिक Mahesh, mister Mahesh.
Mahesh. पुन्हा एकदा हाफ ट्रॅकरचा बॉल, वेग होता बॉलमध्ये, टप्पा पडल्यानंतर बाउन्स आहे बॉलला आणि जबरदस्त गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा पुल केला, एल्बोचा वापर नाही केला प्रॉपर.
ॲक्युरेटली आपण जर पाहिलं तर या चेंडूला स्ट्रोकमध्ये एक्झिक्यूट करण्यासाठी खास करून पॉईंट निवडणं महत्त्वाचं होतं, एल्बोचा वापर करणं तितकंच महत्त्वाचं होतं. पहा इथे हा चेंडू फक्त कट केलाय, डिफेन्सिव्ह क्रिकेट रक्षात्मकरित्या खेळणं पसंत केलेलं आहे. डिक्लेअर झोनमध्ये बॉल जाईल, त्यांना माहिती आहे की आता बॉल बॅटवरती ब्रश होत नाही आहे आणि महेशची गोलंदाजी घातक आहे, मग तिथे कुठेतरी आपण थांबणं महत्त्वाचं आहे आणि त्या बॉलिंगला, त्या अटॅकला आपण कुठेतरी सामोरं न जाता तिथून पुढच्या डावासाठी नक्कीच आपण इथून नॉन स्ट्रायकर एंडवरचा खेळाडू स्ट्रायकर एंडवरती आणावा. आता आलेला आहे तर करण, प्रिव्हियस मॅचमध्ये जीवनदान मिळाल्यानंतर त्यांनी चांगली फलंदाजी केली होती.
वा, पाच बॉल डॉट.
इथे हा चेंडू, पाचवा चेंडू आपण डॉट येताना पाहिला. एक सिंगल आली आहे, क्विक चिकी सिंगल पाहिली, एका रनला खर्च करत अगदी जबरदस्त गोलंदाजी, कंजूस षटक, गोल्डन आर्म, सोनेरी हा खांदा आणि सोनेरी हा खरं तर हात आहे टीम के पी एस इलेव्हनचा, नाव आहे महेश आणि महेशच्या माध्यमातून चांगली फील्डिंग आपल्याला पाहायला मिळाली.
बॉलर हे ना कामत सर ना? हो सर, बॉलर कामत सर.
चला फिल्डिंग लवकर सजून घ्या. के पी एस तुम्ही जास्त वेळ घेत.